अगर आप हमारे चैनल पे नए हैं तो ADHYAYAN SAMACHAR को सब्सक्राइब करिए और रहिए अपने आसपास की खबरों से हमेशा अपडेट।
श्री साईनाथ हीरो.
दिल धीरे धीरे धड़के आज होने को है आगाज, सफर पर चलने का बढ़ने का इतना है हौसला, मिटना फासला, मंजिल ने मिल ही जाना है। मैं है हीरो.
हर हिंदुस्तानी में एक हीरो है और आज इस देश की धड़कन का एक नया नाम है हीरो.
मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील वैराट जंगलात पर्यटकांची जंगल सफारी सुरू असताना त्यांना चक्क वाघोबाचे दर्शन झाले आहे आणि हा व्हिडिओही सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. मेळघाटात क्वचितच वाघ पाहायला मिळतात, मात्र आता अनेक पर्यटकांना वाघाचे दर्शन होऊ लागले आहे. काही दिवसांपूर्वी मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील धारगड बोरी जंगलात एकाच वेळी 4 वाघ पर्यटकांना बघायला मिळाले होते. त्यानंतर पुन्हा वैराट या वनपरिक्षेत्रात वाघोबांचे दर्शन पर्यटकांना झाले आहे. मेळघाट व्याघ्र प्रकल्पातील वैराट जंगल सफारी करत असताना त्यांच्या नजरेस एक वाघ दिसला. यावेळी या पर्यटकांनी वाघाचा रुबाब आपल्या मोबाईलमध्ये कैद केला. शेकडो प्रजातीचे प्राणी मेळघाट व्याघ्र प्रकल्पात आहे आणि त्याचमुळे व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची गर्दी वाढत आहे. वाघोबाचे होणारे दर्शन पर्यटकांसाठी एक पर्वणी ठरत आहे. राजू भास्करेसह सानू खान, ADHYAYAN SAMACHAR live, Chikhaldara.
थांबा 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 थांबा, काहीच नका करू. हा, काहीच करू नका, काहीच नका करू. बिरात आवाज नका करू. घाबरला बरं तो, घाबरला तो, घाबरला तो. हा थांबा, तो चालला. बिरा थांब, बिरा थांब, तो चालला. बिराम थांब. Anil Tade, Chikhaldara forest, Vairat safari gate. इथून तुम्ही वाघाक दर्शन बघू शकता.